आजी, आजी, आताच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे. मी ह्याच्यासाठी सुप्रीम कोर्टला जाण्यासाठी
हो, पण कोणी केलं गलिच्छ? कोणी केलं?
sharad pawar.
मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकांचा तिसरा टप्पा 7 तारखेला आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 तारखेला महाराष्ट्रामध्ये रायगड, baramati, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले इथे मतदान होणार आहे. या सगळ्या जागांवर महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीतर्फे मशाल, तुतारी आणि पंजा ही मुख्य चिन्ह आहेत, तर महायुतीतर्फे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हांवर उमेदवार उभे आहेत. सगळ्यांचं लक्ष ज्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे तो मतदारसंघ म्हणजे baramati. बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात यावेळी ajit pawar यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या उभ्या आहेत. sharad pawar यांनी तर आधीच जाहीर करून टाकलेलं आहे की सुनेत्रा पवार या बाहेरच्या आहेत. का तर त्या दुसऱ्या घराण्यातून यांच्या घराण्यामध्ये आल्या. अहो मग तुमची मुलगी सुद्धा तुमच्या घराण्यातून सुळे घराण्यात गेलीच की, मग ती सुद्धा आता बाहेरचीच झाली ना. उलट ती तर अधिकृत बाहेरची आहे. सोशल मीडियावर सुप्रिया सुळे यांचा विषय निघाला की अनेक जण कमेंटमध्ये विचारतात की सुप्रिया सुळे माहेर सोडून सासरी नांदायला कधी जाणार आहेत. तसा आपला सासरशी संबंध आहे हे सांगताना सुप्रिया सुळे एकदा बोलल्या होत्या की त्यांच्या सासू ख्रिश्चन आहेत आणि सुप्रिया सुळे यांचं ख्रिश्चन धर्मावर सुद्धा खूप प्रेम आहे. म्हणूनच तर त्या संकष्टी चतुर्थी, आषाढी एकादशी, महाशिवरात्र अशा काहीच गोष्टी मानत नाहीत आणि चतुर्थी असो की एकादशी त्या दणकावून मटण खातात हे त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे. आपल्या सासरविषयी सुप्रिया सुळे काय बोललेले आहेत हे एकदा बघून घ्या.
त्या ह्या माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं. आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत mumbai ला, त्याच्यात Saint Columba high school आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे.
आता कळलं का यांना संकष्टीला किंवा एकादशीला मटण कसं पचतं? बरं, एकादशीला संकष्टीला मटण खाऊन सुद्धा सुप्रियाताई ठामपणे असं सांगतात की मी वारकरी आहे. कुठला वारकरी एकादशीला मटण खातो रे बाबा? तुमचा विश्वास बसत नाहीये का या गोष्टीवर? सुप्रियाताईंच्याच तोंडून ऐका त्या स्वतःबद्दल काय म्हणत आहेत.
त्याच्यात काय, मी स्वतः रामकृष्ण हरीवाले, मी पंढरपूरला रेग्युलरली जाते. त्याच्यात काय, जन्मापासून रामकृष्ण हरी म्हणले मी. आणि पंढरपूरला जायला काय आमंत्रण लागतं का? पांडुरंगाची इच्छा.
एकीकडे स्वतःला वारकरी म्हणून घ्यायचं, दुसरीकडे जाहीरपणे कबूलही करायचं की आम्ही संकष्टीला मटण खातो. ही दुटप्पी भूमिका सुप्रियाताई कशासाठी घेतात त्यांचं त्यांनाच माहीत. पण याचा सरळ अर्थ असा निघतो की हे लोकांना येडं समजतात. गेल्या 3 टर्म मध्ये तर यांनी लोकांना येडं बनवलेलंच आहे. अजूनही हे लोकांना खुळं समजून पुन्हा निवडून येऊन परत आपल्या 10 एकराच्या शेतात करोडो रुपयांच्या वांग्यांचं उत्पादन घेण्याच्या स्वप्नात आहेत. तेव्हा मतदान करताना थोडासा विचार करा आणि मग मतदान करा. आता सुप्रियाताईंचा आणखी एक व्हिडिओ आपण बघूया, ज्यामध्ये सुप्रियाताई यांचं गणितातलं ज्ञान किती आहे हे सुद्धा तुम्हाला कळेल. या व्हिडिओमध्ये सुप्रियाताई असं म्हणत आहेत की पेट्रोलचे भाव 5 रुपयाने नाही तर किमान 100 किंवा 200 रुपयांनी कमी केले पाहिजेत. ऐका, सुप्रियाताईंच्याच तोंडून ऐका.
5 रुपये कमी केले.
ते पेट्रोलचे कमी केले, तू नुसते एका पेट्रोलचे करून बाकीच्याचा भाव नाही ना कमी होत. जर करायचं असेल तर एक 100-200 रुपये करा पेट्रोल कमी, सगळं कर द्या थोडे दिवस.
बघितलं किती महान गणिती ज्ञान आहे यांना. सध्या आपण असं मानून चालूया की पेट्रोलचे भाव हे 110च्या आसपास आहेत. अहो 200 रुपयांनी जर पेट्रोल कमी केलं तर पेट्रोल भरणाऱ्यालाच पेट्रोल पंप चालक 90 रुपये देईल ना. पेट्रोल पंप चालकांना आपल्या पेट्रोल पंपाबाहेर मोठमोठे बोर्ड लावावे लागतील, या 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 आमच्याकडे पेट्रोल भरा आणि 90 रुपये घेऊन जा. यांचं गणिताचं ज्ञान कसं उघडं पडतं किंवा एकंदरच यांचं ज्ञान कसं उघडं पडतं हे सुद्धा सुप्रियाताई यांनीच सिद्ध केलेलं आहे. कसं ते पण बघून घ्या.
अहो मी उच्च शिक्षित आहे. मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना, आतापर्यंत CEO झाले असते. आणि जेव्हा मार्क यायचे तेव्हा मी मोठी झाल्यावर माझ्या आई वडिलांना विचारलं की काय हो तुम्ही मला असं का नाही कधी केलं की अभ्यास जास्त कर, अभ्यास जास्त कर. तर माझे वडील म्हणले, हे बघ सुप्रिया, जेवढी बुद्धिमत्ता होती ना तेवढेच मार्क.
सुप्रियाताईंच्या म्हणण्यानुसार त्या जर राजकारणात नसत्या आणि पुण्यातल्या एखाद्या कंपनीमध्ये काम करत असत्या तर त्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये त्या CEO या पदापर्यंत पोहोचल्या असत्या. आणि दुसरीकडे असंही म्हणतात की आमच्या बाबांनी आईनी मला कधीही अभ्यास करण्यासाठी जबरदस्ती केली नाही. जेव्हा मी माझ्या आईबाबांना हा प्रश्न विचारला तेव्हा बाबा बोलले, अगं सुप्रिया, ज्याला जितकं झेपतं ना तितकंच करायला मी सांगत असतो. किती डबल ढोलकी वाजवायची हो, किती. सुप्रिया ताई सुद्धा आपल्या पित्याप्रमाणेच धडधडीत खोटं बोलतात, घुमजाव करतात, आपणच केलेल्या विधानांवरून माघार घेतात आणि शब्द फिरवतात. पुन्हा निवडून आल्यानंतर या परत शब्द फिरवणार नाहीत हे कशावरून? baramati विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे तो अजितदादा पवार यांनी केलेला आहे. ही गोष्ट हे लोक मान्य करायलाच तयार नाहीत. सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये baramatiतून प्रचार करणाऱ्या अजितदादांच्या कार्यकर्त्यांना हे जबर शिक्षा देतात. यांच्या संस्थेवर काम करत असलेल्या लोकांना हे सरळ सरळ कामावरून काढून टाकतात. का? तर त्या लोकांच्या कुटुंबातील सदस्य अजितदादांचं पर्यायानं सुनेत्रा वहिनींचं काम करतायत प्रचाराचं म्हणून. आणि हे sharad pawar आणि सुप्रिया सुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याच्या बाता करतात. खरी हुकुमशाही तर हे गाजवतायत. मित्रांनो, आता जाता जाता धाराशिवचे महाभकास आघाडीचे उमेदवार जे विझलेली मशाल या चिन्हावर निवडणूक लढत आहेत ते ओमराजे निंबाळकर यांनी प्रभू श्रीरामाबद्दल किती मत्सरपणे द्वेषपूर्ण घोषणा दिल्या आहेत ते एकदा बघून घ्या.
की आता सोयाबीनचा जी पडलेला 6,000 भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, 11,000ला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणचाल का? 11,000 भाव झालेला कुणाला आवडणार नाही, म्हणताव का? मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम. ए, आपल्यावर शंका घेतील. मोठ्यानं जय श्रीराम. हा, झाला 12,000 रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत, पाहिजे का नाही? का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या? आता वर्षाला 2 कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही रे? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला 100% नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला?
राम मंदिर बांधल्याचा या लोकांना इतका राग कशामुळे आहे? अहो, प्रभू श्रीराम हे करोडो लोकांचं, करोडो भक्तांचं श्रद्धास्थान आहे, आस्था आहे. तुमच्या राजकारणाच्या चमकोगिरीसाठी किमान आमच्या प्रभू श्रीरामांना तरी तुम्ही नावं ठेवू नका ना. पण महाभकास आघाडीचे नेते निर्लज्जपणे प्रभू श्रीरामांवर सुद्धा टीका करतात, तेव्हा या महाभकास आघाडीला मतदान करायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही कन्फ्यूज आहात की कोणाला मतदान करायचं तर त्यावर एक सणसणीत व्हिडिओ आजच आम्ही प्रदर्शित करणार आहोत, तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा चुकवू नका. ह्या व्हिडिओ नंतर लगेचच मतदान कोणाला करायचं, का करायचं यावरचा व्हिडिओ आम्ही सादर करणार आहोत. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, कृपया मतदान करत असताना आपल्या आत्ताच्या खासदाराने आपल्या मतदारसंघात काय दिवे लावलेले आहेत हे एकदा तपासून बघा. शिवाय ही निवडणूक संसदेमध्ये फक्त भाषणं करून संसदरत्न पुरस्कार विकत घेण्यासाठी नाही आहे. सुप्रियाताई यांना जो संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे तो भारतीय संसदेनं दिलेला नाही, एका खाजगी संस्थेनं दिलेला आहे ज्याचं नाव आहे प्राईम पॉइंट फाउंडेशन. आता पुन्हा दरवर्षी या संस्थेकडून संसदरत्न हा पुरस्कार सुप्रियाताईंनी विकत घ्यावा की नाही हे तुमच्या हातात आहे. तेव्हा 7 तारखेला मतदान करत असताना ज्याने 370 कलम हटवलं, ज्याने राम मंदिर बांधून दाखवलं त्याला आणायचं, ज्यानं मेट्रो ट्रेन्स आणल्या त्याला आणायचं, ज्यानं महामार्गांचे जाळे पसरवले त्याला आणायचं, की 2-5 एकर शेतामध्ये करोडो रुपयांची वांगी पिकवणाऱ्यांना आणायचं, हे तुमचं तुम्ही ठरवा आणि मग मतदान करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. baramati, धाराशिव, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या मतदारसंघामधून जर कोणी आमचा व्हिडिओ बघत असेल तर कृपया कमेंटमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये काय सुरू आहे हे सुद्धा कळवायला विसरू नका. 2024च्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती जिंकेल की महाभकास आघाडी यावर आपलं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.